Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रार्थना फाउंडेशनच्या वृद्धाश्रमाच्या नूतन इमारतीचा पायाभरणी समारंभ. प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असलेल्या वृद्धाश्रमाच्या नूतन इमारतीचा पायाभरणी समारंभ जिल्हा परिषद सोलापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रार्थना फाउंडेशनचे कार्य हे स्तुत्य असून ते निराश्रित, बेघर, अनाथ, वयोवृद्ध लोकांना आधार देण्याचे काम करत आहेत. निश्चितच निराश्रित वयोवृद्ध लोकांसाठी हा हा प्रकल्प आधारवड बनेल. येणाऱ्या काळात संस्थेला मी माझ्या परीने आणि प्रशासनाकडून जितकी शक्य होईल तेवढी मदत करण्याचा नक्की प्रयत्न करेन, असे मत जिल्हा परिषद सोलापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांनी व्यक्त केला. प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून मोरवंची येथे सुरू असलेल्या वृद्धाश्रमाच्या नूतन इमारतीचा पायाभरणी समारंभ Solapur Jilha Parishad चे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रार्थना फाउंडेशन ही संस्था आत्महत्याग्रस्त कुटुंबातील वंचित, भिक्षा मागणाऱ्या स्थलांतरित मुलांना समाजाच्या व शिक्षणाच्या मुख्य मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कार्य करत आहे. तसेच संस्थेच्या माध्यमातून समाजातील निराश्रित, बेघर, अनाथ, वयोवृद्ध आधार मिळावा यासाठी मोफत निःशुल्क वृद्धाश्रम चालवले जाते. पायाभरणी समारंभास मोरवंची गावच्या सरपंच प्रियंका धोत्रे, बी डी ओ आनंद मिरगणे, अधिकारी सोमनाथ लामगुंडे, माधवी रायते, सीमा केळीकर, ग्रामसेवक मुख्याध्यापक प्रकाश खेलबुडे, विद्या लिमये, विष्णू तुपे, शाहरुख बागवान, शेखर दिवसे, साहेबराव पराबत आदी मान्यवर उपस्थित होते.
मी त्यांच्या एक दोन कार्यक्रमाला यापूर्वी पण हजर होतो आणि त्यांची तळमळ, त्यांची धडपड, त्यांची सगळी भागदौड पाहून मला त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहावं वाटतं, कारण त्यांच्यापासून आम्हालाही काहीतरी शिकायला मिळतं. आणि आज अतिशय समाजाच्या उपयोगासाठी आणि समाजातले वंचित विद्यार्थी असतील, वयोवृद्ध असतील, त्यांच्यासाठी स्वतःची शेती विकण्यापासून जे धाडस यांनी दाखवलेलं आहे आणि विशेष म्हणजे दोघंही जीव तोडून काम करतात, नाहीतर बऱ्याच ठिकाणी बायको काम करते, नवरा विरोध करतो, नवरा काम करतो, बायको विरोध करते, अशा अनेक ठिकाणचे प्रसंग आम्ही बघितलेले आहेत. पण आज या ठिकाणी दोघंही मिळून या निराधार मुलांसाठी आणि निराश्रित वयोवृद्धासाठी हे जे काम करतायत, याच्यापेक्षा मोठी ईश्वर भक्ती जगामध्ये कुठलीच असू शकत नाही. आणि त्यासाठी आत्ता रायतेताईनं म्हणल्यासारखं कठीण रस्ता आहे आणि कठीण रस्त्यावर चालणं हेच फार जिकरीचं आहे आणि ते काम हे दोघं उभयता करत आहेत. आणि त्यांचं आणि त्यांना सहकार्य करणारी जी काही मंडळी आहेत, मग काही संस्था आहेत, काही अधिकारी आहेत, काही पदाधिकारी आहेत, काही सेवानिवृत्त झालेली मंडळी आहेत, हे सगळेजण त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करत आहेत. त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. और प्रसाद सांगताना सांगत होता की हे झालं, ते झालं, हे केलं, ते केलं.